अजितदादांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. याच अर्थसंकल्पावरून अडीच वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीत पहिली ठिणगी निधी वाटपावरूनच पडली होती. शिवसेनेच्या आमदारांना, मंत्र्यांना निधी दिला जात नाही असे आरोप त्यावेळी शिवसेनेच्या आमदारांनी केले होते आणि त्यावेळी देखील अजित पवारच अर्थमंत्री होते. अजित पवारांवर त्यावेळी शिवसेना म्हणजे जो आता शिंदे गट आहे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि पक्षातून बाहेर पडले होते. आता नुकताच राज्याचा अर्थसंकल्प महायुतीकडून अजित पवार यांनी सादर केला. यातही तीच परिस्थिती शिंदेच्या वाट्याला आली आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना निधी देताना अजितदादांनी हात आखडता घेतल्याचं चित्र समोर आलंय. विशेष म्हणजे शिंदेच्या शिवसेनेबरोबरच भाजपकडील आदिवासी विकास विभागात निधी कमी मिळाल्यानं भाजपमधील मंत्री देखील अजितदादांवर नाराज झाले आहेत. अशातच एवढ्या दिवसांनंतर भाजपचे डोळे उघडले की काय असा प्रश्न उपस्थित झालाय. अजितदादांनी भाजपच्या मंत्र्यांना निधी का कमी दिला? फडणवीस देखील नाराज आहेत का? फडणवीसांना पण आता शिंदेच बरोबर होते असं वाटतंय का? नेमकं हे प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आधीच निधी वाटपावरून महायुतीत धुसफूस सुरू आहे. शिंदे गट तर आधीच अजित पवारांवर नाराज आहे. अशातच आता भाजपचे मंत्री देखील नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. निधी वाटपात शिंदेकडील सामाजिक न्याय तर भाजपकडील आदिवासी विकास विभागात निधी कमी मिळाल्यानं नाराजी पसरली आहे. राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आणण्यासाठी गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्थमंत्र्यांनी 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे त्याचा फटका सर्वच खात्यांना बसलाय. अर्थसंकल्पात निधी वाटप करताना भाजपच्या वाट्याला आलेल्या खात्यांना जास्त प्रमाणात निधीचं वाटप करण्यात आलंय, तर राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वाट्याला आलेल्या खात्यासाठी दुसऱ्या क्रमांकाची तरतूद केली गेली आहे, तर शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याला आलेल्या विभागासाठी तिसऱ्या क्रमांकाचा निधी वाटप करण्यात आलाय. त्यामुळे आता येत्या काळात महायुतीमधील घटक पक्षात नाराजी नाट्य रंगणार असल्याचं चित्र दिसत आहे. येत्या काळातच काय, आत्तापासूनच नाराजीचं नाट्य काही प्रमाणात सुरू झालंय. या निधी वाटपाच्या कारणावरूनच अडीच वर्षापूर्वी शिवसेनेत उभी फूट पडली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार राज्यात आलं होतं. त्यामुळे येत्या काळात महायुतीमधील तीन पक्षात या नाराजीचा स्फोट होतोय की काय अशी परिस्थिती सध्या तरी निर्माण झाली आहे. निधी वाटप करण्यात आलेल्या भेदभावामुळे येत्या काळात महायुतीत धुसफूस होण्याची शक्यता वर्तवली जाते. निधी वाटपात नसलेल्या या समतोलामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची शक्यता उभी राहिली आहे. भाजपला 89,128 कोटी निधी देण्यात आलाय, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 56,563 कोटींचा निधी दिला गेलाय, तर शिंदेच्या शिवसेनेला 41,606 कोटींचा निधी मिळाला आहे. यावरून आधीच निधी वाटपावरून महायुतीत धुसफूस सुरू होतीच, त्यात आता निधी वाटपात झालेल्या असमतोलामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
सामाजिक न्याय विभागाचा 3000 कोटी रुपयांचा निधी आणि आदिवासी विकास विभागाचा 4000 कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी दिला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा फटका हा या दोन विभागांना बसलाय. लाडकी बहीण योजनेसाठी अर्थ मंत्रालयाने 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. घटनात्मक तरतुदींचा भंग करून आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय मंत्रालयाचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आला असल्याबद्दल सामाजिक न्याय विभागाचे मंत्री शिरसाट यांनी स्पष्ट शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी अशा प्रकारे वळवता येत नाही, तसा कायदा आहे म्हणत शिरसाटांनी थेट नियमांवर बोट ठेवलंय. येत्या काळात राज्य सरकारला लाडकी बहीण योजना चालवायची असेल तर पैसा कुठून तरी उभा करावाच लागेल, तसा निधी उभा करण्याची गरज आहे. पण ज्या दोन विभागांचा निधी या योजनेसाठी कमी करण्यात आलाय ते विभाग समाजातील वंचित घटकांसाठी काम करतात, त्यामुळे त्यांच्याकडून निधी काढून दुसरीकडे देणं हे नियमात बसत नाही असं सांगत संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. आदिवासी विकास मंत्रालयाची जबाबदारी भाजपच्या अशोक उईके यांच्याकडे आहे, तर सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी शिवसेनेच्या संजय शिरसाट यांच्याकडे आहे. कोणताही विभाग असेल तरीही निधी वळवला जाऊ शकत नाही हा नियम असल्याचं सांगितलं जात आहे. बजेटमध्ये बऱ्याच खात्याचा निधी अन्य विभागाकडे वळवण्यात आल्याचं दिसून आलंय. त्यामुळे आता फक्त शिंदे गटच नाही तर भाजपकडून देखील अजितदादांवर नाराजी व्यक्त केली जाते. या सर्वावर आता अजित पवार काय स्पष्टीकरण देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंनी आघाडीत असताना अजित पवारांवर केलेले आरोप बरोबरच होते का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.